इमारतीचा स्वयं पुनर्विकास हे जनआंदोलन म्हणून पुढे आलंय. ठाणे, पनवेल आणि घणसोली येथे सभा आणि बैठका झाल्या. आज वसईत शिबिर होतंय. सर्वच ठिकाणी तुडुंब गर्दी आहे. ही गर्दी माझ्यासाठी नाही तर लोकांचा प्रश्न, गरज यांसाठीची आहे. शिवधनुष्य पेलवणे फार अवघड असते, पण स्वयं पुनर्विकासाचे हे शिवधनुष्य आम्ही उचलले आहे आणि ते पेलवणार आहोत. स्वयं पुनर्विकास म्हणजे तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार. येथे गुणवत्तेला स्थान आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सर्वच क्षेत्रात आत्मनिर्भर होण्यास सांगितलंय. हाऊसिंगमध्येही आत्मनिर्भर व्हायचंय असा विश्वास भाजपा गटनेते आणि मुंबई जिल्हा बँकेचे अध्यक्ष आमदार Pravin Darekar यांनी वसईत केला आहे. आज रविवारी दिनांक वीस रोजी वसई येथे भाजपा आमदार Sneha Dubey Pandit यांच्या पुढाकाराने स्वयं पुनर्विकास मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी नालासोपारा येथील आमदार राजन नाईक, भाजपा वसई विरार जिल्हाध्यक्षा प्रज्ञा पाटील, प्रांताधिकारी शेखर घाडगे, सहकार खात्याचे उपनिबंधक शिरीष कुलकर्णी, अमन शिंदे, ठाणे हाऊसिंग फेडरेशनचे अध्यक्ष सीताराम राणे, ठाणे जिल्हा सहकारी बँकेचे वरिष्ठ अधिकारी शरद काशिवले, निलेश पेंडुलकर, राजाराम मुळीक, ईश्वर घोले, अभ्यासक हर्षद मोरे यांसह मोठ्या संख्येने वसईकर नागरिक उपस्थित होते. मुंबईत असलेला स्वयं पुनर्विकास वसईत झाला पाहिजे ही भावना घेऊन Sneha Dubey Pandit काम करतायत. स्वयं पुनर्विकास म्हणजे मोठी टेक्नॉलॉजी नाही. विकासाशिवाय आपली सोसायटी विकसित करायची. विकसक पैसे लावतो आणि परवानग्या मिळवून देतो, यासाठी आपण त्याकडे जातो. मी मुंबई जिल्हा बँकेचा अध्यक्ष आहे. त्या बँकेच्या गृहनिर्माण संस्था सदस्य आहेत. या सोसायट्यांना पैसे पुरवले व सरकारने पाठबळ दिले तर कशाला विकासक हवा हा विचार करून मुंबई बँकेचे कर्ज धोरण आणले. सरकारचे पाठबळ मिळणार नसेल तर या योजनेला गती मिळणार नाही हे लक्षात आले. यासाठी गोरेगावला गृहनिर्माण संस्थांची परिषद घेतली. या परिषदेत अठरा मागण्या शासनाकडे केल्या. त्यापैकी सोळा शासन निर्णय फडणवीस यांनी तत्काळ काढले. त्यानंतर स्वयं पुनर्विकासाला हळूहळू गती मिळाली. आज मुंबई बँकेच्या पुढाकाराने वीस इमारती उभ्या राहिल्या असून लोक राहायला गेले असल्याचं आमदार दरेकर यांनी सांगितलं. दरेकर पुढे म्हणाले की कांदिवली येथील श्वेतांबरा इमारतीच्या चावी वाटप कार्यक्रमाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे स्वतः आले होते. या कार्यक्रमात त्यांनी स्वयं पुनर्विकासाला गती मिळण्यासाठी आणखी काय उपाययोजना केल्या पाहिजेत, केवळ ही मुंबईची गरज नसून राज्यातील सर्व शहरांची गरज राहिली आहे. म्हणून माझ्या अध्यक्षतेखाली दरेकर समिती घोषित केली. ही समिती जाहीर झाल्यावर मी महाराष्ट्रभर दौरा करून बैठका घेतल्या. जो अहवाल तीन महिन्यात सादर करायचा होता तो अडीच महिन्यात सरकार दरबारी सादर केला. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी झोपडपट्टीतील नागरिकांसाठी अफजलपूरकर समितीच्या माध्यमातून एस आर एची निर्मिती केली. तसाच माझ्या समितीच्या माध्यमातून राज्यात स्वयं पुनर्विकास ताकदीने होईल असा विश्वास यावेळी दरेकरांनी व्यक्त केला. मुंबई बँकेला मर्यादा आहेत. सोळाशे प्रस्ताव आमच्याकडे आलेत. मुख्यमंत्री यांना विनंती केली. त्यांनी राज्य सहकारी बँकेला सांगितले. त्यांच्याकडून दीड हजार कोटी, एन सी डी सीकडून एक हजार कोटी या योजनेसाठी मिळणार आहेत. त्याचबरोबर सेल्फ डेव्हलपमेंट फायनान्स कॉर्पोरेशन करण्याचीही विनंती सरकारला केली आहे. त्याला तत्वतः मान्यताही मिळाली आहे. त्यामुळे स्वयं पुनर्विकासाचे काम गतीने होणार आहे.
जनतेच्या अपेक्षांची पूर्तता करण्याचे काम आपले आहे. सरकार आणि मुख्यमंत्री फडणवीस पाठीशी आहेत. पाच इमारती वसईत उभ्या करा, तेव्हा लोकांचा या योजनेवर विश्वास होईल. या पाच इमारतींचे भूमिपूजन महिनाभरात करा. इमारत उभी राहिली की चावी वाटपासाठी मुख्यमंत्री फडणवीस यांना घेऊन येऊ, असा विश्वासही दरेकरांनी यावेळी व्यक्त केला. दरेकर अभ्यास गटाच्या पालघर जिल्ह्याची जबाबदारी सरकारी समन्वय यंत्रणा म्हणून त्याच्या प्रमुखपदी आमदार Sneha Dubey Pandit यांची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सांगण्यानुसार करत असल्याची घोषणा दरेकर यांनी या कार्यक्रमात केली. तसेच महानगरपालिकेशी समन्वय साधणे, सोसायट्यांना मार्गदर्शन करणे, जिल्हा बँकेकडून पतपुरवठा करणे व जी मदत लागेल ती दुबेंच्या नेतृत्वाखाली होईल, जेणेकरून हा विषय मुंबईत जसा पुढे जातोय तसाच पालघर जिल्ह्यात पुढे जावा. वसईकरांच्या ज्या अपेक्षा आहेत त्या पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करू. जनतेला स्वयं पुनर्विकास विषयावर मार्गदर्शन करण्यासाठी आपापल्या कार्यालयात कक्ष स्थापन करा, असे आवाहनही दरेकर यांनी केले आहे.
आपण स्वतः बघताय, प्रचंड गर्दी. इथल्या हाऊसिंगचे अनेक प्रश्न आहेत, इमारतींचं डेव्हलपमेंट आहे, बिल्डर अर्धवट सोडलंय, कोणी फसवलंय, त्या या लोकांना नीट मार्गदर्शन या ठिकाणी आज होतंय आणि त्याच्यामुळे जो स्वयंपुनर्विकास मुंबईमध्ये सुरू आहे हाऊसिंगचा, तशाच प्रकारचा स्वयंपुनर्विकास आता वसईमध्ये त्या ठिकाणी गती येईल अशा प्रकारचा मला विश्वास आलाय. सरकार पाठीशी आहे, बँका कर्ज देत आहेत आणि त्याच्यामुळे स्वतःचा विकास त्या हाऊसिंग सोसायट्या स्वतः करणार आहेत आणि त्यांना मोठं घर त्या ठिकाणी निश्चितच मिळणार आहे.
अ, सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि सन्माननीय प्रवीण भाऊ दरेकर यांच्या माध्यमातून आता संपूर्ण महाराष्ट्रासाठी स्वयं पुनर्विकासाचा मार्ग हा उपलब्ध झालेला आहे. पूर्वी जुन्या इमारतींचा पुनर्विकास करायचा असेल तर फक्त बिल्डरांच्यावरती अवलंबून राहावं लागायचं, पण आता तसं नाही आहे. स्वतःच्या इमारतीचा विकास स्वतः आपण करू शकतो, हा मार्ग आता आपल्याकडे उपलब्ध झालेला आहे. तर हा पुनर्विकास कशा पद्धतीने होऊ शकतो, आपण स्वतःच्या बिल्डिंगचा विकास कशा प्रकारे करू शकतो, कोणती बँक फायनान्स करू शकते, किती आपल्याला मोठं घर आपल्या राहत्या घरापेक्षा दोन पट तीन पट मोठं घर आपल्याला कोणत्या पद्धतीने कशा प्रकारे मिळू शकतं, तर या संदर्भात पूर्ण मार्गदर्शन करण्यासाठी आज ही स्वयं पुनर्विकासाची कार्यशाळा आपण आयोजन केलं आणि या कार्यशाळेसाठी स्वयं पुनर्विकासाचे शिल्पकार सन्माननीय प्रवीण भाऊ दरेकर हे स्वतः उपस्थित होते, त्यांनी मार्गदर्शन केलं. आणि आता तुम्ही पाहताय की ते प्रेझेंटेशन सुरू आहे, ज्या प्रेझेंटेशनमधनं नागरिकांना त्यांच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज मिळणार आहेत. तर अशा पद्धतीने आज आपण हे, अ, एक स्वतःच्या घराचा विकास आपण स्वतः कसा करू शकतो त्यासाठीचा एक पर्याय आपण लोकांपुढे, अ, ठेवलेला आहे.